नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला बुधवारी उत्तर रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी होणार असून ती गुरुवारी रात्री समाप्त होणार आहे. त्यामुळे गुरुवारीच आपल्याला ashadhi amavasya किंवा जे दीपपूजन आहे अमावस्याचं ते आपल्याला गुरुवारी करायचं आहे. या दिवशी छान हळदीचं लेपन करा, घरात गोमूत्र घाला, पूर्ण देवघर स्वच्छ करून घ्या, एक चौरंग घ्या, त्यावरती लाल वस्त्र घाला. त्याच्यानंतर त्यावरती तुम्हाला सगळे दिवे जे घरात आहेत ते घासून पुसून घ्यायचे आहेत. खालती तांदूळ घालून वर हळद कुंकू घालून दिवे मांडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जी समईची वात दोन आहेत ती एक पिरगळून करून त्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर आघाडा आणि दुर्वा आणि फुलं आणि कापसाची वस्त्र आपल्याला दिव्याला अर्पण करायची आहेत. दूध साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवून आरती करून घेऊन ही पूजा संपन्न करायची आहे.